मुंबईच्या गणेशोत्सवात विसर्जनासाठी सर्वात गर्दीचं ठिकाण म्हणजे अर्थात लालबाग. त्यात लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीत होणारी गर्दी ही काही नवीन नाही आणि या गर्दीचा गैरफायदा घेत हातसाफ करणाऱ्या चोरट्यांच्या टोळ्याही काही कमी नाहीत. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी दिसणारी रांग आज काळाचौकी पोलीस ठाण्याबाहेर पाहायला मिळाली आहे. रांग कशासाठी तर चोरीची तक्रार देण्यासाठी. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विसर्जन मिरवणुकीत शंभरहून अधिक फोन चोरीला गेल्याच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. तक्रार दाखल करण्यासाठी काळाचौकी पोलीस ठाण्याबाहेर तक्रारदारांनी रांग लावली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत यातील चार मोबाईल फोन परत मिळवलेत आणि चार आरोपींना अटक केल्याची माहिती समोर आली आहे. याशिवाय सोनसाखळी चोरीच्या सात घटना समोर आल्या आहेत. त्यातील दोन सोनसाखळी परत मिळवण्यात पोलिसांना यश आलंय आणि बारा संशयितांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलंय. लालबाग परिसरात गणेश विसर्जन मिरवणुकीवेळी होणाऱ्या गर्दीचा गैरफायदा घेण्यासाठी अनेक गँग कार्यरत होतात. या सगळ्या परिस्थितीवर पोलिसांकडून सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जात असतं. परंतु गर्दी इतकी प्रचंड असते की चोरटे हात साफ करण्यात यशस्वी होतात. यात मोबाईल फोन चोरी हे प्रमुख टार्गेट असतं, कारण विसर्जनाचा क्षण टिपण्यासाठी गर्दीची तमा न बाळगता नागरिक मोबाईल बाहेर काढतात. यावेळी गर्दीत ॲक्टिव्ह असणाऱ्या गँगमधील सदस्यांची मोडस ऑपरेंडी ही ठरलेली असते. एकाने धक्का द्यायचा, मोबाईल खाली पडला की दुसऱ्यानं तो लंपास करायचा आणि गर्दीचा फायदा घेत पळ काढायचा. विसर्जनाच्या मिरवणुकीत दरवर्षी असा मोबाईल आणि सोनसाखळी चोरीच्या घटना घडत असतात आणि मुंबई पोलिसांचा कस लागतो. तसा तो याही वेळी लागणार आहे इतकं मात्र नक्की. विसर्जन मिरवणुकीतील या चोरीच्या घटनांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.